महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार तमिळ सेल्वन, पत्नी सौ कामिनी राहुल शेवाळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी फोर्ट परिसरातील जीपीओ ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी नामांकन रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी कोळी, पंजाबी, तमिळ बांधव, दक्षिण मध्य मुंबईतील नागरिक पारंपरिक वेशभूषेत त्यांना समर्थन देण्यासाठी पदयात्रेत सामील झाले. राहुल शेवाळे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी घरातून निघण्यापूर्वी घरातील कुलदेवताचे दर्शन घेतले तसेच मानखुर्द येथील निवासस्थानी जाऊन आईवडिलांच्या स्मृतीला अभिवादन केले. तसेच मानखुर्द येथील नर्मदेश्वर मंदिरात जाऊन सपत्नीक महादेवाचे आशीर्वाद घेतले. तसेच तेथे त्यांना अयोध्येतील श्रीराम मंदिरातील संत महंतांनी भेट दिलेल्या धनुष्यबाणाचे आशीर्वाद घेऊन सपत्नीक पूजा केली.
मी महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी माझं भाग्य समजतो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्याची संधी तिसऱ्यांदा मला या ठिकाणी मिळालेली आहे. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Maharashtra Navnirman Sena, Republican party of India या पाचही पक्षांच्या प्रमुखांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे तिसऱ्यांदा मला शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची संधी या ठिकाणी मला मिळालेली आहे. आज शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना पूरा करने के लिए Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, Republican party of India, Maharashtra Navnirman Sena, Mahayuti के सभी नेताओं के और अध्यक्ष की वजह से मुझे ये फिर एक बार मौका मिला. मैं खुद को भाग्यशाली समझता हूँ और ये महायुति नहीं, आज आपको महाशक्ति दिखाई दी है, देखा रहेगा आपने कार्यकर्ताओं की जो महाशक्ति यहाँ पे थी, आशीर्वाद देने के लिए आई थी, तो एक आशीर्वाद रूपी महाशक्ति का दर्शन आज इस रैली के माध्यम से आपको दिखाई दिया. माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे मला या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला संधी मिळाली आणि पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं
आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, कसं बघताय, काय लढत कशा प्रकारे होणार आहे, खरा उमेदवार नक्की या ठिकाणी महाविकास आघाडीचा?
आज ही लढत असली शिवसेना विरुद्ध नकली शिवसेना आणि जी नकली शिवसेना काँग्रेस बरोबरची आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचाराविरुद्ध काँग्रेसचे विचार अशी ही लढाई आहे. आज त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्यांना वंदन पण त्या ठिकाणी केले नाही. केवळ राहुल गांधींना घाबरून त्यांनी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांचा तो अपमान केलेला आहे. मतदार 20 तारखेच्या निवडणुकीत त्याचा बदला घेतील. धन्यवाद.
सनी मेहरोलसह माधुरी कांबळे, NEWS 7 TODAY, Mumbai.